नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आध्यात्मिक चॅनल श्री तुळजाभवानी माता. आज आपल्या गुप्त नवरात्री या विषयावर चर्चा करणार आहोत. गुप्त नवरात्री म्हणजे देवीच्या गुप्त शक्तीची साधना हवे. साधारण नवरात्री सगळ्यांना माहीत आहे, पण गुप्त नवरात्रीमध्ये देवीची महत्त्वाची महाविद्या साधना, तंत्र साधना आणि संकटमुक्तीचे खास उपाय केले जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण इथे तुम्हाला गुप्त साधनेच्या पद्धती, मंत्र आणि पूजाविधीची सविस्तर माहिती मिळेल. भक्तांनो, गुप्त नवरात्री ही आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी, मन शांती मिळवण्यासाठी आणि देवीच्या गुप्त शक्तींचा आशीर्वाद घेण्यासाठी एक शक्तिशाली संधी आहे. ही साधना प्रामाणिकतेने आणि श्रद्धेने केली जाते. गुप्त नवरात्री हा विशेष धार्मिक उत्सव आहे, ज्यामध्ये देवी दुर्गाचे 10 महाविद्या उपासना केली जाते. सामान्यतः वर्षातून माघ जानेवारी ते फेब्रुवारी आणि आषाढ जून जुलै महिन्यात गुप्त नवरात्री साधना केली जाते. 2025 मध्ये गुप्त नवरात्रीची तिथी पंचांगानुसार 2025 मध्ये माघ गुप्त नवरात्री सुरुवात 30 जानेवारी गुरुवारपासून होईल आणि समारोप 7 फेब्रुवारी शुक्रवारला होईल. गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या 10 महाविद्याची उपासना केली जाते, ज्यामध्ये काली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता, धुमावती, बगलामुखी, मातंगी आणि कमला या देवींचा समावेश होतो. ही साधना तंत्रमंत्राशी संबंधित साधकांकडून केली जाते. गुप्त नवरात्रीतील पूजाविधी. सकाळी लवकर उठून स्नान करा. शरीर आणि मन शुद्ध ठेवा. स्वच्छ लाल रंगाचे कपडे परिधान करा. लाल रंग देवीला प्रिय आहे. पूजास्थळ स्वच्छ ठेवा आणि लाल कपडा अंथरा. त्यावर दुर्गेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. मा दुर्गाला आणि आई तुळजाभवानीला लाल फुले अर्पण करा, जसे की जास्वंद किंवा गुलाब. हलवा, पुरी किंवा देवीला प्रिय असलेले मिठाई अर्पण करा. मंत्र जप करा. दुर्गा सप्तशती पठण किंवा आई तुळजाभवानी महात्म्य आरती करा. कापूर प्रज्वलित करून देवीची आरती घ्या. देवीच्या स्वरूपाचे ध्यान करा आणि मन शांत ठेवा. शक्तीनुसार उपवास करा. संध्याकाळी फळाहार करा. नवमी तिथीच्या दिवशी कन्यापूजन करा. आई तुळजाभवानीचे, दुर्गा माताचे या महाविद्या अत्यंत शक्तिशाली मानली जाते आणि संकट, शत्रू, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपासकांना विशेष फळ देते. गुप्त नवरात्रीत ही साधना करून शुभ मानलं जातं, कारण ही साधना फक्त योग्य शक्तीसाठी आणि तंत्रज्ञानाशी परिचित साधकांसाठीच खुली असते.
सामान्य नवरात्रीमध्ये दुर्गा नवरूपाची पूजा केली जाते, मात्र गुप्त नवरात्रीमध्ये तंत्र साधना आणि गुप्त साधना केली जाते. हे साधनेत महत्त्वाचे फायदे: संकट दूर होतात, शत्रूचा पराभव होतो, भय आणि भीती दूर होते, आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांतता येते, तांत्रिक अडथळे आणि वाईट शक्तीचा नाश होतो. हे काळ तांत्रिक साधना, तांत्रिक गुरु किंवा गुप्त साधना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. सामान्य लोकांनाही हे साधनेचे फायदे मिळू शकतात, पण ती श्रद्धा आणि नियमाचा पालन केल्याशिवाय नाही होऊ शकत. विशेषतः गुप्त नवरात्रीच्या दिवशी आई जगदंबेला काळी तीळ आणि नारळ अर्पण करा. दिवा प्रज्वलित करून देवीला नमस्कार करा. महाविद्या मंत्र साधना. गुप्त नवरात्रीमध्ये प्रत्येक महाविद्यासाठी वेगवेगळे मंत्र जपले जाते. उदाहरण, ओम कालिकाय नमः. पहिली गोष्ट, साधना गुप्त ठेवा. ही साधना कोणालाही सांगू नका. शुद्ध आचरण ठेवा. मन, वचन आणि कर्म शुद्ध ठेवा. नकारात्मक विचार टाळा. साधने दरम्यान कोणतेही वाईट विचार मनात आणू नका. गुप्त साधना करण्यापूर्वी गुरुचं मार्गदर्शन आवश्यक आहे. गुप्त नवरात्रीमध्ये तंत्रमंत्र साधना करण्याचे विशेष महत्त्वाचे आहे. तथापि अशा साधना करण्यापूर्वी योग्य गुरुकडून मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे साधना सुरक्षित आणि फलदायक होईल. भक्तांनो, गुप्त नवरात्री ही आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी, मन शांती मिळवण्यासाठी आणि देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक शक्तिशाली संधी आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि देवीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो हीच आमची कामना आहे. धन्यवाद.